जालना MIDCमध्ये गजकेसरी रोलिंग मिलमध्ये भट्टीचे केमिकल पडून कामगार जखमी झाले आहे. जालना MIDCमध्ये गजकेसरी रोलिंग मिलमध्ये भट्टीतील काही केमिकल पडल्याने 20 कामगार जखमी झाले असून यामध्ये 4 कामगार गंभीर असून सर्व जखमीवर जालना येथील ओम हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. जालना औद्योगिक वसाहतीत नेहमी किरकोळ घटना घडत असतात, याची माहिती लपवली जात आहे. यात पोलीसही माहिती देण्यास टाळाटाळ करत आहे. गजकेसरी या रोलिंग मिलमध्ये आज दिनांक 24 रोजी सकाळी 11:30 ते 12च्या दरम्यान भट्टीतील केमिकल पडल्याने त्या ठिकाणी काम करणारे कामगार यांच्यावर ते केमिकल पडल्याने जखमी झाले याची प्राथमिक माहिती पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिली आहे.
कशी घडलेली आहे, किती जखमी आहेत, किती गंभीर आहेत, त्यांच्यावर कुठे उपचार सुरू आहे?
गज केसरी नावाची हे स्टील युनिट आहे MIDC Jalna येथे. इथे एक भट्टी जो असतात, भट्टीमध्ये लिक्विड मेटल असताना वरून सॉलिड मेटल टाकल्यावर तो मेटल सर्व उडाला, बाहेर उडाला आणि तो मेटल बरेच मजदूर होते जो आजूबाजूला, त्याच्या अंगावर पडला, अशी घटना घडलेली आहे. करीब 20 मजदूर याच्यामध्ये जखमी झालेले आहे. ओम हॉस्पिटल इथे त्याच्यावर उपचार सुरू आहे. 3 ते 4 लोक त्याच्यामध्ये जास्त जखमी आहे अशी प्रायमा फेसी इन्फॉर्मेशन आतापर्यंत भेटलेली आहे. पोलीस घटनास्थळ आणि हॉस्पिटल दोघे ठिकाणी आहे आणि मजदूर आता जसा जसा त्यांचा आउट ऑफ डेंजर जो झाले आहे त्याच्याकडून जबाब घेण्याचा प्रयत्न आता पोलीस करत आहे आणि पुढची चौकशी आता सुरू आहे.
सर, मयत गंभीर आहेत का आणि ते कुठे रेफर केलं आहे?
3 ते 4 लोक गंभीर आहे असं आतापर्यंत प्रायमा फेसी कळला आहे. आता त्याच्यावर ओम हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहे. पुढील रेफरबद्दल ते डॉक्टर निर्णय घेतील.
त्याच्याने मयत किती आहे, सर?
मयत किती आहे सर? मयत?
आतापर्यंत माहीत नाही आहे, पण 3 ते 4 लोक गंभीर जखमी आहेत.
बरं सर, काही कंपनी मालकाच्या वतीने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे?
आता जस्ट घटना घडलेली आहे. आता सर्व मजदूर वगैरे जसं आउट ऑफ डेंजर होतील त्याप्रमाणे त्याचे जबाब वगैरे घेऊन पुढची कारवाई केली जाईल.
ठीक आहे sir, thank you.